नमस्कार, मी bhautorsekar. आजकाल माध्यमांच्या गळ्यातले ताईत असं आपण संजय राऊत यांचं वर्णन करू शकतो. संजय राऊत हे दैनिक सामनाचे गेली 28-29 वर्ष संपादक आहेत, कार्यकारी संपादक आहेत. पण कार्यकारी संपादक म्हणजे ते व्यवहारी संपादक आहेत, ही वस्तुस्थिती आहे. शिवाय ते शिवसेनेचे खासदार सुद्धा आहेत. ते जे काही बोलतात त्याला प्रचंड स्टार व्हॅल्यू आजकाल प्राप्त झालेली आहे. आणि संजय राऊतच कशाला, म्हणजे आत्ता आत्ता संजय राऊत स्टार व्हॅल्यू प्राप्त झाली, पण त्याच्या आधी अनेक काही काळ तुम्हाला आठवत असेल तर 7-8 वर्षापूर्वी केजरीवाल यांना प्रचंड मोठी स्टार व्हॅल्यू होती. त्याच्या आधी तिस्ता सेटलवाड यांना स्टार व्हॅल्यू होती. मध्यंतरी तुमचे कोण स्वरा भास्कर वगैरे असे स्टार आले. असे अनेक स्टार मीडिया तयार करत असतो आणि त्यांना काहीतरी बेताल, काहीतरी खुळे सारखं बोलणारा कोणतरी आवश्यक असतो. रस्त्यात एखादा माणूस वेडाचार करत असेल तर 4 लोक, 10 लोक, 15 लोक थांबून त्याच्या भोवती जमा होतात आणि गर्दी करतात. त्यापेक्षा आजच्या माध्यमातल्या पत्रकारांची मानसिक स्थिती मला वेगळी वाटत नाही, कारण ते अखंड फिरत असतात, कोण खुळाचार करतो, कोण वेडगळ बोलतो, आणि तेवढंच घेऊन त्याला व्हायरल करणं किंवा त्याचा खूप गाजावाजा करणं असं माध्यमांचं स्वरूप झालेलं आहे. त्यामुळे संजय राऊत त्या पद्धतीत बोलत असतील तर ताबडतोब त्यांना स्टार व्हॅल्यू प्राप्त होते. ही आपल्याकडची आता एक काहीतरी मूल्याधिष्ठित व्यवस्था झालेली आहे माध्यमांसाठी की काहीतरी खोड्यासारखं बोलायचं. म्हणजे परवा कुठच्या तरी मला वाटते लोकमत किंवा कोणीतरी त्यांची मुलाखत घेतली, जाहीर मुलाखत, आणि ते रेकॉर्ड केली, ती दाखवली गेली. तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की मी दाऊदला पण दम दिलेला आहे. आता असं बोलल्यानंतर जे मुलाखत घेणारे होते ते पत्रकार किती आहेत याची मला शंका आहे. याचं कारण पत्रकाराला सर्वसामान्य माणसापेक्षा, वाचकापेक्षा थोडं जास्त संदर्भ माहिती असावे अशी माझी अपेक्षा आहे. संजय राऊत यांचं वर्णन क्राईम रिपोर्टर ते शिवसेना नेते असं केलं जातं. एका चॅनेलच्या अँकरने मला हा प्रश्न विचारला होता फोन करून की तुम्ही याल का चॅनेलवर, आम्ही या विषयावर कार्यक्रम ठेवतो.
तर त्या अँकरला मी म्हणालो किंवा मी काय असल्या चर्चेत येणार नाही, तर रस्त्यावरचा कोणीही काही वेडं वागडं बोलेल आणि त्याच्यावर प्रतिक्रिया देत बसणं इतका फालतू वेळ माझ्याकडे नाही आणि खोळेपणा तर अजिबात नाही आहे.
तर तुम्हाला असं कसं म्हणता किंवा संजय राऊत हे क्राईम रिपोर्टर ते शिवसेना नेते झाले आणि त्यांचीही वक्तव्य आहेत. तर मी त्याला एकच प्रश्न विचारला की संजय राऊत कुठच्या वर्तमानपत्राचे क्राईम रिपोर्टर होते ते तरी मला सांगा, आणि त्याला ते सांगता येईना. इथे तुम्हाला फरक कळतो की कोणीतरी एक काहीतरी बोललंय म्हणून दुसरा बोलतो, तिसरा बोलतो, पण ते तपासून पण बघितलं जात नाही. आता गंमत बघा की दाऊद हा 1985 सालच्या आसपास भारत सोडून पळाला आणि दुबईत त्याने आश्रय घेतला होता. संजय राऊत 85 सालच्या आसपास म्हणजे त्या आसपास ते इंडियन एक्सप्रेस ग्रुपच्या जाहिरात खात्यामध्ये काम करत होते, क्लेरिकल काम करत होते. मी त्या दरम्यान मार्मिकचा कार्यकारी संपादक होतो आणि संजय राऊत मार्मिकमध्ये काही हौशी लेखकासारखे लिहित होते. या सगळ्या काळामध्ये मला वाटते साधारण 88-87च्या सुमाराला संजय राऊत हे चांगलं लिहू शकतात, उत्तम लिहू शकतात म्हणून लोकसत्ताचे संपादक माधव गडकरी होते, त्यांनी त्यांना लोकप्रभेत आणलं आणि तिथून संजय राऊत पूर्णवेळ पत्रकार झाले. त्याच्या आधी ते जाहिरात खात्यातले क्लार्क होते. तिथे त्यांनी प्रामुख्याने त्या काळात गँगवॉर जे चालू होतं, छोटा शकील, गवळी, दाऊद वगैरे, छोटा राजन असे गँगस्टर्स होते आणि ते जे गँगवॉर जोरात चालू होतं त्या संदर्भाने ते खूप लिहित होते. पण ते लेख लिहिणं याला क्राईम रिपोर्टर म्हणत नाहीत. असा माणूस क्राईम रिपोर्टर ते शिवसेना नेता वगैरे म्हणणं हे मला गैरलागू वाटतं, पण तोही भाग सोडून देऊ आपण. या मुलाखतीमध्ये शरद आपलं तुमच्या संजय राऊत यांनी एक असं विधान केलं की मी दाऊदला पण दम दिलेला आहे, मी दाऊदचे फोटो काढले आहेत. मला गंमत वाटते की लोकमतचे कोण ज्येष्ठ संपादक वगैरे तिथे बसले होते, त्यांना एक साधा संदर्भ लक्षात कसा येत नाही की दाऊदचे फोटो उपलब्ध नाहीत. इलस्ट्रेटेड विकलीमध्ये दाऊदची मुलाखत किंवा त्याच्यावर एक फीचर आर्टिकल 1970च्या दशकामध्ये छापलं गेलं होतं. त्याच्यामध्ये जो दाऊदचा फोटो आलेला आहे, आडवे पट्टे असलेलं जॅकेट घातलेला, तोच आजपर्यंत वारंवार सगळीकडे दाखवला किंवा छापला जातो. त्यानंतरचे त्याचे सगळे फोटो ते दुबईतले आहेत. मग संजय राऊत त्याला दम द्यायला आणि फोटो काढायला गेले कुठे? दुबईला गेले का? आणि गेले असतील तर कशाला गेले? कारण त्याही काळात CBI किंवा आपल्याकडचे IB, गुप्तचर विभाग, पोलीस हे दाऊदचा शोध घेत होते, त्याला पकडायला बघत होते की दुबईचे शेख वगैरे कोण आहेत बादशाह, ते दाऊदला घाबरले होते आणि त्याला दम देण्यासाठी त्यांनी संजय राऊतना दुबईला बोलवलं होतं का?
आणि जर संजय राऊतनी दाऊदचे फोटो काढलेले आहेत तर ते आजपर्यंत छापले का नाही? जो माणूस गेली 3 दशकं किंवा 30 वर्षापेक्षा अधिक काळ वर्तमानपत्रामध्ये काम करतो, तो दाऊदचे आपल्याकडे असलेले एक्सक्लुझिव्ह दुर्मिळ फोटो लपवून का ठेवतो? सामनामध्ये असेल, रोखप्रभेत असेल, त्यांनी ते छापले का नाहीत? की ते जपून ठेवलेत आणि कुठच्या तरी टाईम कॅप्सूलमध्ये घालून गाडून ठेवणार की 2000 वर्षानंतर उत्खननात सापडावेत? मला संजय राऊत यांच्या बुद्धीबद्दल काही बोलायचं नाही, पण लोकमतचे जे संपादक आणि कोण तिथे बसले होते मुलाखत घ्यायला, त्यांनी हा प्रश्न त्याला का विचारला नाही? बाबा तुम्ही फोटो का आजपर्यंत प्रकाशित केले नाही, छापले नाही? आणखीन एक मुद्दा त्याच्यात असा आहे की दाऊदचा जर खरोखरच संजय राऊतने एवढा मोठा फोटो काढलेला असेल तर लोकमत हे जे मीडिया हाऊस आहे ते प्रचंड श्रीमंत आहे, त्यांनी तिथल्या तिथे संजय राऊतला ऑफर द्यायला पाहिजे होती की आम्ही 1 कोटी नाही 10 कोटी रुपये देतो, तो फोटो आम्हाला विकत द्या. एवढी साधी जर चिकित्सक वृत्तीच पत्रकाराकडे नसेल तो पत्रकार का आहे हा प्रश्न पडतो. पण खळबळ माजवणं, त्यामुळे खळबळ माजवण्यापुरतं हे सगळं नाटक चालतं आणि त्याला आम्ही व्हायरल करतो. मग ते त्यांच्या लोकमत चॅनेलवर आलं असेल, लोकमत वर्तमानपत्रात आलं असेल, कुठच्या यूट्यूबवर आलं असेल, त्याच्यावर इतर वाहिन्या तो विषय घेऊन चर्चा सुरू करतात आणि आम्हाला बोलवतात, या पत्रकार मंडळी या आणि संजय राऊत आज असं म्हणाले, त्याच्यावर मत सांगा. अरे मत काय सांगायचं, कशाबद्दल मत सांगायचं? जे सामान्य पत्रकारालाही जो साधा चिकित्सक पत्रकार आहे आणि पत्रकारांनी चिकित्सक असलं पाहिजे, त्यालाही कळू शकतं की हा माणूस धडधडीत थापा मारतोय. त्या माणसाला काही वेडगळ बोलायचं आणि त्याच्यावर तुम्ही चर्चा करायची, ह्याला व्हायरल होणं म्हणतात किंवा व्हायरल करणं म्हणतात. हे इतका हास्यास्पद प्रकार गेले काही दिवस तुमच्या मीडियामध्ये झाला की मला डोकं चालत नाही की तिथे बसलेल्या कोणाला डोकं आहे की नाही. इतकी विचित्र परिस्थिती या सगळ्या गोष्टीची आहे. कारण यातल्या अनेकांना अनेक संदर्भ माहीत नसतात, इतिहास माहीत नसतो, 15-20 वर्षापूर्वीच्या घटना माहिती नसतात. आणि म्हणून मी इथे एक गोष्ट अगत्याने सांगेन की मला वाटते महिना दीड महिनापूर्वी अरविंद इनामदार जे महाराष्ट्राचे माजी पोलीस संचालक होते त्यांचं निधन झालं आणि त्यावेळेला मी माझ्या सोशल मीडिया फेसबुकवर एक पोस्ट टाकली होती की हे अरविंद इनामदार यांनी Indian Express group media house आहे त्याच्याकडे नाक रगडून कोर्टात माफी मागून घेतली होती. कशाला माफी मागून घेतली होती? तर लोकप्रभामध्ये जेव्हा संजय राऊत क्राईम रिपोर्टर म्हणून लेख लिहायचे त्यावेळेला अरविंद इनामदार हे मुंबई पोलीसमध्ये जॉईंट कमिशनर गुन्हे शाखा होते आणि त्यांनी अरुण गवळीला दगडी चाळीतून उचलून पकडून नेलेला होता आणि पत्रकार परिषदेत त्याला असा गुडघ्यावर बसवून फोटो बिटो आलेले होते त्या काळामध्ये. तर त्या संदर्भाने संजय राऊतनी लोकप्रभेमध्ये एक प्रदीर्घ लेख लिहिला होता. एक काल्पनिक कोर्टाचं नाट्य असं त्यांनी लिहिलेलं होतं आणि त्याच्यात सत्य आणि असत्य यांची भेसळ केली होती आणि त्यामुळे पोलीस खात्याची आणि आपली व्यक्तिगत बदनामी होते म्हणून अरविंद इनामदार यांनी लोकप्रभा आणि इंडियन एक्सप्रेस मीडिया हाऊस यांच्यावर बदनामीचा खटला भरला होता आणि त्याच्यात संजय राऊतना कुठलाही बचाव देता आला नाही, इंडियन एक्सप्रेस ग्रुपलाही आपला बचाव देता आला नाही आणि त्यामुळे कोर्टामध्ये इंडियन एक्सप्रेस ग्रुपला माफी द्यावी लागली होती. नुसती कोर्टात माफी मागून संपलं नाही, तर अरविंद इनामदारांनी अट घातली होती की लोकप्रभेमध्ये लेख लिहून माफी मागा आणि चांगला पानभर लेख लिहून लोकप्रभेच्या तत्कालीन संपादकांना माफी मागावी लागली होती. त्या पलीकडे इंडियन एक्सप्रेसच्या मुंबई विभागात प्रकाशित होणाऱ्या इतर प्रकाशनामध्ये सुद्धा माफी इनामदारांची मागावी लागली होती. अर्थात माफी मागावी लागणं हे इंडियन एक्सप्रेसच्या अलीकडच्या काळामध्ये नवी गोष्ट नाही. आजचे लोकसत्ताचे संपादक तर अख्खा अग्रलेख माफी मागून मागे घेतात. त्यामुळे आजच्या काळातली नाही, मी जुनी गोष्ट सांगतोय. जुनी गोष्ट एवढ्यासाठी सांगतोय की हा इंडियन एक्सप्रेस ग्रुप हा रामनाथ गोयंका जे त्याचे संस्थापक आणि मालक होते त्यांच्या नावाने पत्रकारितेचे साहसी आणि निर्भीड पत्रकारितेचे पुरस्कार दिले जातात, त्यांचा हा इंडियन एक्सप्रेस ग्रुप आहे, त्यांनी स्थापन केलेला आहे. आणि त्यांच्या इंडियन एक्सप्रेस ग्रुपचं कौतुक एवढं सांगितलं जातं का की आणीबाणी जेव्हा होती, जेव्हा वृत्तपत्र स्वातंत्र्यावर पण निर्बंध होते, वर्तमानपत्रावर माध्यमावर सेन्सॉर लावला होता, त्या काळात सुद्धा रामनाथ गोयंका इंदिरा गांधींना शरण गेले नव्हते. केंद्र सरकारला, भारत सरकारला आणि आणीबाणीतल्या दडपशाहीला शरण गेले नव्हते. अशा इंडियन एक्सप्रेस ग्रुपला ज्या पत्रकाराच्या एका लेखामुळे कोर्टात नाक रगडून माफी मागायला लागली त्या पत्रकाराचं नाव आहे संजय राऊत.
आणि आम्ही आज त्याचं व्हायरल करतोय सगळं. म्हणजे मला ह्या गोष्टीचा अंदाज येत नाही की हे सगळे माहिती नाही. जे कोणी ज्येष्ठ पत्रकार बसलेले आहेत, त्याच्यावर लिहित आहेत, काय काय भाष्य करतायत, त्यापैकी कोणाला माहीत नाही, त्यांना काय माहिती आहे नेमकं. त्यामुळे या सगळ्याचा एक निकष होऊन बसलेला आहे की काय व्हायरल करायचं आहे, कोणाला स्टार व्हॅल्यू आहे, कोण बडबडतो ते स्टार व्हॅल्यू असलेलं आहे. तर मोदींना शिव्या देतोय का, हा मग आपोआप स्टार व्हॅल्यू होते. तेव्हा ते टोमणे भाजपाला मारतायत ना संजय राऊत, मग चालू द्या. आणि मग गंमत मित्रांनो अशी होते, मी काही दिवसापूर्वी आत्ता मी बोलतोय जेव्हा, त्याच्या आधी 4 दिवस मी साताऱ्याला एका खेड्यामध्ये होतो आणि त्या खेड्यामध्ये आमच्या शेजारी एक मतिमंद मुलगी आहे 15-16 वर्षाची, ती बेताल बोलते, लोकं हसतात आणि म्हणून बाहुली असं नाव म्हटलं की लोकांना कळतं मी कोणाबद्दल बोलतोय. तर तिथल्या एका पतपेढीतल्या मॅनेजरनी मला विचारलं की काय होते संजय राऊत काय काय बोलतायत, काय आहे ते. तर मी त्यांना एवढं म्हटलं, बाहुली माहिती आहे तुम्हाला? तू म्हणलं बाहुली माहिती आहे ना, त्याचा काय संबंध? म्हटलं ही मुंबईतली बाहुली आहे. कारण ती जेव्हा बाहुली बेताल बडबडते तेव्हा घराची आबरू जाऊ नये म्हणून तुम्ही हसता खिदळता म्हटल्यावर ती अधिक बेताल बोलते. तसं शेवटी आई वडिलांना धपाटा घालून तिला गप्प करावी लागते. संजय राऊतांचं तसं झालं, ज्याला चेकाळणं म्हणतात आपण, शेफारणं म्हणतात, तसंच संजय राऊत झाले की एवढा मीडिया आपण काही बोललो काही सांगितलं तरी छापतोय दाखवतोय म्हटल्यावर ते शेफारलेले आहेत, त्यांची बाहुली झालेली आहे. तर त्या पतपेढीच्या मॅनेजरला मी सांगितलं, म्हटलं आपल्या गावातली बाहुली आहे ना तशी ही मुंबईतली बाहुली आहे, पत्रकारी जगातली, पत्रकारी गावातली. तर हा सगळा प्रकार आहे की तो माणूस बेताल बोलतो हे पत्रकारांना कळत असून जर कोणी बोलत नसेल आणि त्याला जर टाळ्या वाजवणार असतील तर ते अधिक बेताल होऊन बोलणार, लक्षात घ्या. आता त्यामुळे शिवसेना अडचणीत येईल का, मुख्यमंत्री अडचणीत येतील का शिवसेनेच्याच असून, जो मुख्यमंत्री आणण्यासाठी शिवसेनेने इतका हट्ट केला ते सरकार डळमळीत होईल का, याची त्यांना फिकीर नसेल, जशी आमच्या गावच्या बाहुलीला नसते. तर ही गोष्ट लक्षात घ्यायला लागेल की हा माणूस उगाच बडबडतोय. कालच संजय राऊतनी कुठेतरी बेळगावला बोलताना कौरव पांडवांचा उल्लेख केला, महायुद्ध नाही म्हणून सांगितलं, महाभारताचं युद्ध नाही म्हणून सांगितलं. त्या महाभारताचं वर्णन अंध धृतराष्ट्राला सांगणारा एक गृहस्थ होता, त्याचं नाव संजयच होतं. आणि तो टीव्हीवर दृश्य बघावं तसं तोंडी वर्णन धृतराष्ट्राला सांगत होता आणि त्याला महाभारतामध्ये संजय उवाच म्हणतात. आजच्या संजयच्या बाबतीत मी एवढंच म्हणेल, संजय उगाच. आज इतकंच, नमस्कार.